सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. बघा, जुन्या काळामध्ये शेतांमध्ये ज्या ज्या वेळेस बाहेरचे मुके प्राणी यायचे त्यावेळेस जुनी लोकं बघा काय करायचे. शेतांमध्ये समजा जे मेलेली गुरं असायची, प्राणी असायचे, समजा त्याचं शिंग बोला किंवा त्याचं डोकं बोला या त्याचं हाड बोला, ते शेतामध्ये गाडायचे. त्याचा अर्थ लोकांना कळाला नाही, का गाडायचे, कशामुळं गाडायचे, ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, एक थोडीशी तांत्रिक गोष्ट आहे, ती काय अंधश्रद्धा नाही आहे, एकदम सोपा उपाय आहे. ज्याच्या शेताचं काही मुके प्राणी नुकसान करत असतील, काही गाया, गुरं, म्हशी, शेळ्या, बकऱ्या या अशा काही शेतांमध्ये घुसतात, तर ते शेताचं नुकसान करतात. त्यामुळे शेतकरी का प्रत्येक वेळेस शेतामध्ये असतो असं नाही आहे. तो बिचारा आपला त्या शेतामध्ये पाणी भरलं किंवा फवारून गेला या 24 तास काही शेतात थांबत नाही. तर मग काही चुकून मुके प्राणी आहेत, समजत नसतं, ते शेतामध्ये घुसतात आणि नुकसान करतात. मग त्यासाठी उपाय काय आहे सर्वात मोठा? बघा, कुठलाही मेलेला प्राणी, म्हणजे प्राणी काय, जुन्या काळात मी सांगितलं, कुठला एखादा बैल मेला तर त्याचे ओढ्यामध्ये टाकून द्यायचे, मग त्याचं मुंडकं, त्याचा पूर्ण सापळा असायचा, मग त्याचा हाड किंवा त्याचं शिंग या अशा पद्धतीने आणायचे आणि शेतात गाडायचे. बघा, ज्या ठिकाणी गुरं प्रवेश करतात म्हणजे शेतामध्ये येतात, त्याच दिशेला एखादा हाड आणायचं एखाद्या प्राण्याचं, म्हणजे गुरांचं कुठलंही असेल, मेलेली गुरं असतील ते सांगतोय मी, जिवंत गुरांची नाही, जी मेलेली गुरं आहेत, पण आता काय ते भेटत नाही. पण चुकूनही जर एखादा हाड जुन्या काळात लोकांकडे आहेत अजून पण, आणि बऱ्याच ठिकाणी ज्या ठिकाणी पीक येत नाही, ज्या ठिकाणी पाऊस पडत नाही, अशा ठिकाणी बागायत जमिनी नसतात, मग त्या ठिकाणी गुरं, म्हशी, गाया भरपूर असतात, मग ते अशाच उघड्यावर चरण्यासाठी सोडून देतात. मग त्या ठिकाणी अशा काही गोष्टी अडकवल्या जातात. त्या ठिकाणातनं जर तुम्हाला एखादी अशी गोष्ट मिळाली तर त्या दिशेला ती गोष्ट गाडायची, म्हणजे त्या दिशेमधून जी प्राणी येतात ते शेताचं नुकसान करत नाहीत. आले तरी ते बाजूने निघून जातील, पण तुमच्या शेतामध्ये येणार नाही आणि तुमच्या पिकाचं नुकसान करणार नाही.
एकदम सोपा उपाय आहे, काही अवघड नाही आहे तो. कारण की जुन्या काळामध्ये जुनी लोकं करायची बघा, मला पण आठवतंय शेतामध्ये असे काही गोष्टी असायच्या, बैलाचे सापळे ते मुंडकं असायचं, ते सापळा, तसं ते एका लाकडाला अडकून ठेवायचे. मग त्या पद्धतीने म्हणजे कुठला मुका प्राणी येऊ नये, ते जुन्या काळातल्या लोकांना कळायचं ती गोष्टी. आणि तोच तोडगा खूप पॉवरफुल आणि सामर्थ्यवान आहे. आणि तोच तोडगा जर तुम्ही वापरला तर 100% तर त्याचे तुम्हाला प्रचिती आणि अनुभव येईल. काय तत्व आहे त्याच्यामध्ये ते ईश्वराला माहिती, पण शक्ती आहे. तुम्ही तेवढं करून बघा, मग तुम्हाला नक्की समजेल. आता काही लोकांचं असं पण आहे बघा, काही लोक आयुष्यभर कष्ट करतात शेतामध्ये, काही फळ मिळत नाही त्यांना, कष्ट करूनही फळ मिळत नाही. चुकून एखाद्या दिवशी जर बाजार भेटला आणि त्याला ते पीक विकायचं आहे, काय असो, कांदा असो या इतर कुठल्याही ज्वारी, बाजरी, गहू या काय, तर काही लोक बघा पिकांची पण चोरी करतात. सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्याच्या शेतातली चोरी करतात. काही ठिकाणी भुईमुग चोरीला जाईल, म्हणजे शेंगा, आपण शेंगदाणे आणतो ना, त्याला भुईमुग असं म्हणतात, ते जमिनीत लावतात, वरती पालवी असते, खाली शेंगा येतात. तर शेंगा चोरीला जातील, कोणाचे कांदे चोरीला जातील, कोणाचं काय नुकसानच करतील, कोण कोणाच्या बाराखेमध्ये ते काय युरिया खत का काय टाकतात तर ते कांदे सडले जातात. असे प्रकार मी बातम्यांना बघतो, बऱ्याच काही गोष्टी असतात. आणि काही लोक मग ते चोऱ्या पण रात्रीच्या रात्री पीकच गायब करून टाकतात अख्खच्या अख्खं. म्हणजे अशा काही गोष्टी घडतात ना, त्याच्यामुळे सर्वसामान्य शेतकरी हातबल होतो, बिचाऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं त्याच्या. मग त्यांनी काय करावं, तर सगळ्यात जालिम उपाय आहे तो करून बघा तुम्ही, बाकी काय विचार करू नका, फक्त करा तुम्ही, बाकी ते स्वामी महाराज आणि गोरक्षनाथ महाराज बघतील. बघा तो उपाय असा आहे, जर एखाद्या शेतामध्ये जर चोरी होत असेल तर त्या शेतामध्ये चारी दिशेला 4 खड्डे घ्यायचे, 1.25 फुटाचे, 1.25 हात, आणि मधी एक शेताच्या मधोमध एक खड्डा घ्यायचा 1.25 हात म्हणून, आणि 5.5 हात बाबळीच्या झाडाची काठी तोडायची, एक दांडुकनं तोडायचं, ते जमिनीत गाडायचं आणि ती देवीचं बघा चुंदरी आणतात ती आणायची, 5 लवंग घ्यायचे, 2 हळदीच्या गाठी घ्यायच्या आणि 1.25 किलो गूळ घ्यायचा. ही सगळी सामग्री एकत्र करून पाचही चारी दांड्यांना ती 1.25 किलो एका कपड्यामध्ये बांधून त्या दांड्यांना बांधून ठेवायची. म्हणजे भगवा कपडा असू दे किंवा पांढरा कपडा असू दे, त्याच्यात तुम्ही बांधून ठेवायचं. आणि मधल्या पण त्या जो झाडाची तुम्ही बाबळीच्या झाडाची जी काठी तोडता तिला पण ते 1.25 किलो ते बांधून ठेवायचं. आणि दर शनिवारी तिथे तेलाचा दिवा लावायचा. मग तुम्ही तुपाचा दिवा लावला तरी चालेल, ज्याच्याकडे तूप नाही त्यांनी तिळाचा तेलाचा दिवा लावायचा, तेवढं तुम्ही करू शकता. असे 7 शनिवार करायचे. किती करायचे? 7 शनिवार केले तर बघा त्या शेतात चोरी व्हायची थांबली जाते आपोआप, त्याला आपोआप ती प्रचिती येते. ज्या जमिनीतला तो जाग्यावाला असतो त्याचा हा तोडगा आहे, ते तुमच्या बुद्धीच्या पलीकडे, फक्त तुम्ही करून बघा. तेवढं जर केलं ना तुम्ही, हा उपाय खूप जालिम आहे, तो उपाय करा बघा, त्याची प्रचिती तुम्हाला छान येईल आणि चोरी होणार नाही. जो चोरी करणारा तो येऊच शकत नाही, त्याला चकवा बसणार आपोआप. ते मी सांगणार नाही पुढे काय कशामुळं काय, पण जेवढं सांगितलं तेवढं तुम्ही करा फक्त. आणि त्याचा प्रयोग केला तुम्ही तर त्याचा अनुभव पण तुम्हाला छान येईल. चारी दिशेला 4 दिवे लावायचे प्रत्येक काठीजवळ, मी सांगितल्या पद्धतीने. 2 हळदीच्या गाठी, लवंग, एक कुठलंही कोरं फडकं त्या काठीला बांधा, आलं लक्षामध्ये. आणि 1.25 किलो गूळ, सगळ्या सामग्री एक करून त्याला बांधायची, त्याला हळदी कुंकू लावायचं आणि शनिवारच्या दिवशी तेलाचा दिवा लावायचा तिथे आणि पाया पडायचं फक्त, एवढंच करा. आणि त्या धरती मातेला प्रार्थना करायची, आमच्या जागेमध्ये आमच्या पिकाची चोरी होऊन नको देऊ, जे काय असेल तर सगळं काय सांभाळून घे, अशी प्रार्थना करायची आणि तुमचं तुम्ही निघून जायचे. असे 7 शनिवार करायचे, बघा तुम्हाला प्रचिती येईल. व्यवस्थित ऐका माझे शब्द, परत परत ऐका, समजत नसेल तर परत परत ऐका. पण हा उपाय खूप जालिम आहे, जर केला तर त्याची तुम्हाला अनुभूती पण येते. कारण की अनेक लोक आहेत आता असे पण लोक आहेत, काही ठिकाणी मोटारी चोरीला जातात नदीच्या काठी, काही ठिकाणी मोटरीच्या वायरी चोरल्या जातात, काही ठिकाणी बराख्याच्या बराख्या खाली होतात कांद्यांच्या, ज्या चाळी बांधतात त्या पण खाली होतात, काही ठिकाणी गुरं चोरीला जातात. ते अशा काही गोष्टी असतात ना शेतामध्ये, त्याच्यात गुरं पण आली बरं का, गाया म्हशी गुरं सगळे तुम्ही तुमच्या शेतामध्येच बांधता ना, कुठेतरी मांडव करता, एखादा सफर करता, सफर बोलतात त्याला इकडे, तर त्या पद्धतीने मांडव केला, त्याच्यात गुरं बिरं ठेवतात, शेतातच ठेवतात, त्याच ठिकाणी पिकं लावतात. अशा ठिकाणी चारही बाजूला मी सांगितल्या पद्धतीने तो उपयोग करायचा आणि मधी पण तो उपयोग करायचा ते काठीचा, आणि 1.25 किलो त्या पद्धती सामग्री बांधायची, तिळाचा तेलाचा दिवा लावायचा, शनिवारच्या दिवशी 7 शनिवार करायचे, हळदी कुंकू लावायचं, पाया पडायचं आणि ती मी सांगितलेली प्रार्थना करायची. तर मग ती गोष्टी चोरीला जात नाहीत, आपोआप सगळं काय व्यवस्थित छान व्हायला लागतं. आलं लक्षामध्ये? पण ते केल्याशिवाय तुम्हाला अनुभव येणार नाही. करून बघा, केल्यावर सगळं समजेल तुम्हाला आणि चांगला अनुभव पण येईल. करा तुम्ही, आणि केल्यावर खूप तुम्हाला आनंद पण वाटेल.
ते जुनी लोक त्या काळामध्ये बघा, ज्या लोकांना माहिती होतं ती लोकं करायची, अशा अशा काय गोष्टी करायचे. हे काय असे काय अघोरी प्रकार नाही आहे, हा सात्विक आहे. तुम्हाला काय बोललो नाही कुठलं बोकड कापा आणि कुठे काय करा, या गोष्टींना मी मान्यता पण देत नाही आणि या गोष्टींचा मी विरोध करतो. पण हे सात्विक जो तोडगा मी तुम्हाला सांगितला आहे तो तुमच्यासाठी खूप उपयोगी आहे, पण तो करा, त्यावेळेस तुम्हाला त्याची प्रचिती येईल. मी आणखी एक तोडगे सांगणार आहे लोकांच्या जीवनावरती पण आधीमध्ये कसा वेळ भेटत नाही, कधी 4 दिवसांनी, कधी 5 दिवसांनी, कधी मला अनेक कामं असतात, मी बाहेर असतो, बाहेरगावी माझा प्रवास असतो, त्याच्यामुळे वेळ भेटत नाही आधीमध्ये मला. आणि असला तरी वेळ बाकी इतर पण मला मठाच्या बाबतीत कामं असतात, त्याच्यामुळं नाही जमत मला, अशा काही गोष्टी असतात. पण ज्या ज्या वेळेस वेळ मिळेल त्या त्या वेळेस मी तुमच्यासाठी चांगले चांगले तोडगे घेऊन येईल तुमच्या हिताचे. आता हे शेतकऱ्यांसाठी मी सांगितलं, म्हणजे सर्वसामान्य शेतकरी आहे त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. काही लोकं मानतील, काही लोकं मानणार नाहीत. ज्याचा विश्वास असेल त्यांनी हा व्हिडिओ पहा, ज्याचा विश्वास नसेल त्यांनी Shri Swami Samarth पुढचा मार्ग स्वीकारा. हे अशा काही गोष्टी असतात, पण छान उपाय करून बघा. बघा, हे दोन मी तोडगे तुम्हाला सांगितले आणि हे दोन तोडगे तुम्ही करा, छान अनुभव येईल तुम्हाला. बघा, मला थोडंसं आता आपल्या भारतामध्ये अनेक साधू संतांबद्दल विचित्र प्रसार प्रचार चालू आहे, त्याच्याबद्दल मला बोलायचं आहे. तो व्हिडिओ चांगला थोडा 20 मिनटं अर्धा तासाचा होईल, पण आता काय इतका वेळ नाही आपल्याला बोलायला. तर बोलतात ना, साधू संत, त्याचा साधू संताला त्याच्या ज्ञानाचा अहंकार असावा की नसावा याच्याबद्दल मी आज चर्चा करणार आहे. आज म्हणजे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, आणि ते तुमच्यासमोर मांडणार आहे. आवर्जून ऐका, तुम्हाला खूप बरं वाटेल आणि त्याच्यातनं ज्ञानही मिळेल. म्हणजे परमेश्वराने सगळ्यांना तो अधिकार दिलेला आहे ज्ञानाचा. मग त्याच्यासाठी संस्कृतच येणं हे महत्त्वाचं नाही. संस्कृत एक भाषा आहे, एक अभ्यास आहे, त्याचा अभ्यास केला तर संस्कृत येतं. संस्कृत आलं तोच साधू ठरतो असं नसतं. जे सांगणार आहेत हे कुठेतरी मी अशा लोकांना मी मानत नाही, यांना भोंदू असं समजतो. कारण की असे साधू झालेले आहेत तर नुसता दृष्टीने बोलतात ना, ज्यावेळी आकाशात दृष्टी त्राटक लावतात तर त्यावेळेस आकाशातनं पाऊस पडतो, एवढं सामर्थ्य आहे काही साधू संतांमध्ये. पण आता काही विद्वान आहेत, स्वतःला खूप ज्ञानवंत समजतात, त्याच्याबद्दल मी चर्चा करणार आहे, गुरु परंपरेवरती चर्चा करणार आहे, तुम्ही आवर्जून ऐका. बघा, जे मी सांगितलं असेल तुमच्या लक्षात आलंच असेल. आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना Shri Swami Samarth, शिवगोरक्ष आदेश.